यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्यात पुन्हा एकदा पावसाने जोरदार धडक दिल्याचे आपणास दिसून येत आहे. गेल्या 7 दिवसापासून राज्यात भाग बदलत पावसाचा जोर वाढत आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावताना दिसत आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला छोटीशी विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पाहता परंतु व्हिडिओला लाईक करत नाहीत, चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, पावसाने घेतलेल्या रजेनंतर पुन्हा पावसाने आगमन केले आहे. संपूर्ण कोकणपट्टी, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर, राजापूर, सावंतवाडी, मुंबई, ठाणे या ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर आणि अहमदनगरचा बहुतांश प्रदेशात पुढील 8 तासात जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, धाराशिव, परळी, माजलगाव, श्रीरामपूर, वैजापूर, गंगापूर या भागात देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. पुढील 9 ते 10 तासात ढगाळ वातावरणासह हलका तर काही भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे विदर्भात देखील पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अकोला, अमरावती या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी मात्र ढगाळ वातावरणासह हलका पाऊस पडेल. त्याचप्रमाणे नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या सर्व भागात देखील आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मालेगाव आणि मनमाड येथे देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मान्सूनची यंदा देशावर कृपादृष्टी आहे. सामान्यपणे मान्सून 18 सप्टेंबरनंतर पश्चिम राजस्थानमार्गे परतण्यास सुरुवात होते, परंतु यंदा मान्सून आणखी 16 दिवस मुक्कामी राहण्याची चिन्हे आहेत. म्हणजेच देशात सप्टेंबर अखेरपर्यंत पाऊस सक्रिय राहील. खाजगी हवामान संस्था स्कायमेटनुसार मान्सूनच्या परतणीनंतर ऑक्टोबरमध्येही पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानुसार यंदा मान्सून आतापर्यंत 108% म्हणजे 8% जास्त झाला आहे. उत्तराखंडमध्ये 24 तासांपासून मुसळधार पावसामुळे नद्या कोपल्या आहेत. ऋषिकेश, हरिद्वारामध्ये गंगा घाट पाण्याखाली गेलेले आहेत. ऋषिकेशमध्ये गंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली. कुमाऊमध्ये कोसी, काली नदीही कोपली आहे. नैनितालमध्ये तलाव तुडुंब भरून वाहत आहे. ठिकठिकाणी भूस्खलनामुळे रस्ते बंद आहेत, तर डोंगराळ जिल्ह्यात शनिवारचाही अलर्ट आहे.
हवामान विभागानुसार एक कमी दाबाचा पट्टा उत्तर पश्चिम उत्तर देशावर तयार झाला आहे. एक नवीन दबाव क्षेत्र दक्षिण बांगलादेशाजवळ आहे. यातून 2 दिवसात कमी दाब तयार होईल. हा हंगामातील चौथा कमी दाबाचा पट्टा असेल. त्यामुळे बिहार, झारखंड, ओडिशा, छत्तीसगडमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. यातूनच उत्तराखंड, हिमाचल, दिल्ली, पूर्व हरियाणा, राजस्थान, गुजरात, पश्चिम मध्य प्रदेशात मध्यम तर महाराष्ट्रासह दक्षिणेतील राज्यांत मान्सून कमकुवत होताना दिसून येईल. यवतमाळ जिल्ह्यासह नांदेड, हिंगोली जिल्ह्यातील सिंचनासाठी महत्त्वपूर्ण असलेला इसापूर प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला आहे. त्यामुळे तीनही जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना रब्बी आणि उन्हाळी हंगामासाठी पाणीपाळ्या मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. धरणात पाण्याचा येवा सुरूच आहे. त्यामुळे इसापूर धरणाचे 3 गेट उघडण्यात आले आहे. धरणामध्ये पाण्याची आवक वाढल्यास आणखी गेट उघडण्यात येतील असेही सांगण्यात आले. नदीकाठावरील गावातील नागरिकांना खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. मित्रांनो, अनेक ठिकाणची धरणे भरून वाहत आहेत. आसपासच्या गावातील लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे जायकवाडी धरण यंदा पूर्णपणे भरले आहे. त्यामुळे धरणाचे 12 दरवाजे उघडून काही प्रमाणात पाणी नदीपात्रात सोडण्यात आले आहे. यंदा सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यातच पावसाने एकूण सरासरी पार केली आहे. मात्र मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातील सिनेकोळेगाव प्रकल्पासह बीड जिल्ह्यातील माजलगाव प्रकल्पात समाधानकारक पाणीसाठा झाला नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट हवामान यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्यात पुन्हा एकदा पावसाने जोरदार धडक दिल्याचे आपणास दिसून येत आहे. गेल्या 7 दिवसापासून राज्यात भाग बदलत पावसाचा जोर वाढत आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावताना दिसत आहे. त्याबद्दलची सविस्तर